हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Steal. Stealचा मराठीत अर्थ चोरी, चौर्य, चोरलेली वस्तू, अप्रमाणिक व्यवहार, चोरणे, चोरून काही गोष्ट करणे, न कळत येणे किंवा जाणे, न कळत संपणे किंवा निघून जाणे होत आहे. Stealला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He had to steal food just to stay alive. दुसरा वाक्य आहे, Would you steal from your own family? तिसरा वाक्य आहे, It is against the law to steal. चौथा वाक्य आहे, I saw you steal the money.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.